अडचण येईल, मोठं गाव धोक्यात येईल.
आहे, ही हीच मोठा अतिरेकी आहे, ह्याला बघून कोण यायचं?
आम्ही सगळ्यात मोठं अतिरेकी.
बर, ही काय खर ख- खरबूज आहे काय? बर. माझा नवरा जर बोलायला लागला तर बाया मला उठूच वाटत नाही, ऐकत बसू वाटतं.
मी काय मस्त नाही, तुम्हाला रोजाने जर कामाला लावलं तर काय होईन त्या मा- माणसाचं काय होईन, ते लावणाऱ्या शेतकऱ्याचं काय होईन?
गेला. त्या मालकाला मी जमीन विकायला लावली.
<laughs>
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर आज ह्यांनी बनवलेले पालक पनीर. पालक पनीर तेल लावलं नाही ना ह्याला?
नाही.
हम्म. मी जास्त चपातीला तेल लावत नाही, माझ्यासाठी तर बाबा मला तेल नको म्हणत असतो. चला, तोंडाला पाणी सुटलं, सगळ्यांनी जेवायला या मस्तपैकी. आता पालक पनीर आणि बिना तेलाच्या रोट्या.
काय करते आता त्यातले ते घाण बाजूला काढते का?
घाण हा
घाण म्हणजे फक्त काड्या कुड्या, थोडं खडं हे असं.
ठीक आहे. ही असं
घाण म्हणजे दुसरी घाण नसती काय?
डाळ ही बारकी निघते ना बाजूला,
ते डाळ निघते ना का त्यात ना?
निघते की.
हां
हे आपलं कालचं मशनी खालचं आणलेलं आहे ना,
होय. मी म्हणतो ते आता ते खडा खांदायचं राहिलं ते करावं चालू आहे का नाही?
करा मग.
पण काय तिची कमळाची रोपं आहे ती ती यायला पाहिजे, नाहीतर मी खड्डा खांदायचो आणि त्यात काय लावायचं मग दुसरं?
हा ही लावायचं,
हा हीच खरं का?
खरंच लावायचं.
बरं खड्डा तरी खांदू आधी. हां
हम्म. केलं इकडे यांनी चालू.
दम भरला, बसतो पाच मिनिटं आता.
अहो लय काम केलं का नाही? दोन <laughs> दोन टिकाव मारलं की दम भरला.
एवढं खाल्लं की आपल्याला काय जायचंय का कुठं तारखेला?
नाही तुम्हाला रोजाने जर कामाला लावलं तर काय होईन त्या माणसाचं काय होईन, ते लावणाऱ्या शेतकऱ्याचं काय होईन?
त्या मालकाला मी जमीन विकायला लावली की
<laughs> खराय खराय खराय.
एक एकर विकायला लावली, एक एकर.
मला हसू यायला लागलंय खरंच. किती खाल्लंय हो तुम्ही, किती खाल्लंय?
पण त्याला अनमोल खजाना देईन बरं का मी. माझ्याकडे एवढं ज्ञान आहे की मी जर बोलत बसलो त्या संग तर ते असं कडेला ऐकत बसत.
आणि तुम्ही फुकाटची त्याची हाजरी घेऊन याचाल.
हाजरी घे अगं पण हाजरी फुकटची हाजरी, एवढं ज्ञान दिलेलं
तुम्ही तुमची फुकाटची हाजरी घेऊन याचाल. <laughs> बोलण्यातच तुम्ही दंग करून टाकताल आणि फुकटची हाजरी घेऊन याचाल. <laughs>
तुला लय हसू येतंय का बरं?
अहो तुम्ही काम किती केलंय लगेच दमलो म्हणायला.
अगं मी तू माझ्या उन्ही दोन्हीच बघत बसती बारा महिने. कधीतरी असा विचार करते का की आपला नवरा भले, हे बघ तुला मी सांगतो ह्या जगामध्ये कसं असतं.
हम्म. हम्म.
ह्या जगामध्ये कुठल्या तरी एका पातळीवर तुम्ही चालणार, एकतर बौद्धिक पातळीवर किंवा शारीरिक पातळीवर.
हम्म.
हा, जी मुलगा खेळामध्ये हुशार आहे, चांगला आहे, ती अभ्यासामध्ये जास्त ही नसतो, आणि जे अभ्यासामध्ये जास्त हुशार आहे ती खेळामध्ये नसतो.
हम्म. हम्म. हम्म.
हं? तसं माझं जे कसं आहे का, माझं हे काम लय चालतं कुठल्याही बी क्षेत्रात, शेती असू दे, कुठलं कुठलं दुसरे क्षेत्र असू दे, त्याच्यात मी ह्याने चालतो, कधी पण पायाने चालत. त्याच्यामुळं आज सगळं व्यवस्थित आहे. तुम्हाला काय कमी पडतंय का मला सांगा फक्त, तुम्हाला मी काय कमी पडून देतोय का?
नाही.
हां, माझं मी खांदलो, दोन टिकाव हा मारलं आणि बसलो, मग एवढं हसायला काय झालं तुला?
पण तू ही विचार करते का बाय खऱ्यानीच म्हणजे ही करते ती.
अहो ऐका, मला पण सगळ्यांना हेच दाखवायचं होतं की तुम्ही एवढंच काम केलं दमलाव, आणि तुम्ही मगाजी बोललाव का की मी ज्ञान सांगत बसल, तसं मी सुद्धा बघा तुझ्या ज्ञान सांगण्यासाठी इथे येऊन बसली, माझं काम सोडून.
हा हा मग तुला तू असं म्हणते का माझा नवरा जर बोलायला लागला तर बाया मला उठूच वाटत नाही, ऐकत बसू वाटतं.
<laughs> मी तर सांगितलं की आता मी मान्य केलं की तोंड स्वतःहून की मी सुद्धा गप्पा ऐकत बसली.
तुला सगळंच पाहिजे. न न नवऱ्याच्या उन्ही धुनी बी काढायला तुला आवडते, ती कुठंतरी मजा येते तुला नवऱ्याला असं बोलायला, टोचून बोलायला.
हम्म.
आणि नवरा बोलत असताना ऐकू बी लय वाटतं, हो हो लय भारी बोलता हो तुम्ही, अन्न म्हणणं म्हणते का नाही?
म्हणजे चांगलं आहे ते चांगलं म्हणाय नको, म्हणजे वाईट आहे ते वाईट सांगाय नको.
मग मग तू अशी बोलते बघ.
<laughs>
बरं चला, खडा खांदायला
जाऊ द्या, सगळ्या विनोदाने घ्यायचं असतं.
खडा खांदायला चालू केलंय आपण. तिथं खडा खांदायचा आहे.
पण काय माहितीये का शारीरिक,
आणि काय झालं बरं का तुम्हाला मी सांगतो, त्या पाठीमध्ये मी कमळ लावली होती. मग हिनं काय केलं, ऐका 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 माझं बोलणं स ऐका माझं, पण तुला माहीत आहे मी किती आपदून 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 त्या कंबळाच्या रोपं ह्या थंडीच्या दिवसात गारठ्याच्या दिवसात आणले ती.
आता बघा आता बघा आता बघा आता बघा, उनी दुनी तुम्ही काढत नाही का? <laughs>
आणि मी पाठीत ठेवली, म्हणलं आता ती मोठी झाली की इथं लावायची. ती चांगली फुटून पानं आलती, अशी पसरली होती पानं त्याची. आणि पिठाची पिशवी घेऊन आली आणि खटा भदा भदा त्याच्यावर झाडलो, सगळ्या पानांवर पीठ करून टाकलं. आणि त्या पानांना बुरशी लागली, ती पानं जळून गेली.
मुद्दाम झाडले नाही, माझ्या लक्षात नाही आलं ते.
ऐक माझं बोलणं होऊ दे, ती पाण्याला बुरशी लागली, ती पानं सगळी जळून गेली आणि ती पानं आता ते कमळ फुटा नाही. आता मी विचार करतोय ती जर नाही फुटलं तर ही खडा खांदून करू काय,
दुसरी रोपं तयार करू जूनमध्ये.
आणि हितावर काय करायचं?
खांदूच नका, राहू द्या.
पिली का ग पाणी? चला बांधा. तर मित्रांनो आता मी चाललोय धनशाच्या मळ्यात. तुम्हाला गेल्यावर समजेल नेमकं काय त्यांनी बघायला, तुम्हाला बघायलाच मिळेल आता. तर जाऊ आधी. तर मी आलोय धनशाच्या मळ्यात आणि आम्ही निघालोय आता ट्री हाऊसपाशी. ट्री हाऊस जरा ह्याच्या घरापासून थोड्याशा अंतरावर आहे,
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. असं रम्य असं वातावरण आहे आणि असं करायला पाहिजे. माझ्या मनात ही लय दिवसापासून येत होतं, पण विचार येऊन लगेच निघून जायचा. म्हणलं आता ही मनावर घेतलं तर कदाचित मी सुद्धा बनवीन अशी आशा ठेवतो मनामध्ये. ही त्याची विहीर आहे इथं, ही शेड आहे शेरडांचं ना.
हम्म.
बर, इथं पॉली हाऊस मस्त रोपं ही सगळी बनवते. तिकडं पलीकडं आहे, इथं अलीकडं आहे. तर इथं कडवाळ टाकले, पण आता येतं का नाही काय माहीत. कडवाळ आता टाकलेलं शिमगा झाल्यावर टाकते ती, शिमगा पाडव्याच्या मध्ये.
वातावरण लय भारी असलं की. आभाळ वगैरे झालं.
काय नाव आहे जरा?
कोम्या.
पोम्या.
कोम्या ही नितीनला घेऊन निघालोय, ती अं, तिथं काम करतोय.
जेवण आहे ती, जेवण मित्र कंपनीनं चालवलंय. ती इथं सकाळपासून आबत आहे इथं वाटतंय. बर चला, त्या पुढच्या चिचवर आहे काय?
यार कसा बोला कसलाय. हा
समोरचं मोठं झाड दिसतंय तुम्हाला, त्या झाडावर आहे. तर ही जी पुढं मोठं झाड दिसतंय का, त्या झाडावर त्यांनी अजून काय सगळं पूर्ण नाही झालेलं, पण ठेपा मात्र लय मस्त झालेला आहे. काय दोघं तिघं आहे ती वर, नाही दिसत नाही अजून तुम्ही, नाही म्हणजे ते अंधारात दिसतंय सगळं.
दिसत नाही का?
हे झाड मात्र भव्य आहे, मोठंच्या मोठं. फांद्या का तोडल्या बरं ह्याच्या विनाकारण?
आणि त्या तोडल्या म्हणून तर ती आयडिया संकल्पना सुचली.
असं आहे काय?
हा
झाड झा काय रान पडतंय काय तरी.
नितीन
हां हां हां, वरच येतो आता आम्ही.
वर या वर या वर या
तर आलोय आता वर आपण. आणि हे बघा इथं आईस पैस सगळी जागा केली ह्यांनी. चालू आहे काम, चालू आहे अजून. आणि हे अशी शेतीचा परिसर आहे, एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे.
इकडं मग
ते आमचे कॅप्टन आहे.
बर, ही धनंजय, ही काय माहित आहे सगळ्यांना.
धनंजय नवगिरे.
ही प्रशांत गोरे, तू जास्त नाही.
हा मीच नसेल आहे म्हणा आलो.
मी
ही नितीन नवगिरे. जेवण चालू आहे त्यांचं, जेवा जेवा.
नाही, मजबूती जबरदस्त आहे, मजबूती
दरवाजा दरवाजा दाखवा दे.
मजबूतीलाच महत्व जास्त आहे.
महत्व आहे आणि मजबूती डोळ्यासमोर ठेवूनच सगळं.
दरवाजा कुठं आहे?
ठीक आहे, दरवाजा जेवायला.
इकडून दारा, इकडून एंट्री आपली, इकडं पायऱ्या होणार
एंट्री आहे का?
पायऱ्या आहे. आताशी चाळीस टक्के काम झालेलं आहे.
नाही नाही, पायऱ्या फिऱ्या करायच्या, पण अतिरेकीवर येऊन या, नाहीतर मग गावावर लक्ष ठेवून परत मग लय अडचण येईल, मोठं गाव धोक्यात येईल.
आहे. हीच मोठा अतिरेकी आहे, याला बघून कोण यायचं.
आम्ही सगळ्यात मोठं अतिरेकी.
बर, ही काय ख खरबूज आहे काय?
खरबूज आहे,
बर बर, खरबूज केलं इथं खाली पांढरं जे दिसतंय त्याच्यावर प्रोटेक्शन टाकलेलं आहे.
मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे.
निसर्गरम्य, ज्या टायमाला खरबूज असं चांगलं येईल तर पार्टी करू की त्या टायमाला आपण खरबूज, खरबुजाची
हिरवगार. हा पार्टी मस्त बाई, खाली पार्टी करायची, इथं वर येऊन बेत. होय.
खरबुजाचीच पार्टी करायची, खरबूज खरबूजच खायचं.
खरबुजाची पार्टी रे. बाकी तुम्ही तसलं काय मनात आणणार का? <laughs> मस्त आहे जागा, मस्त आहे वर.
कसं वाटतंय लोकेशन
हा मस्त आहे, एकदम मस्त.
काल एका दिवसात आम्ही जवळ तीस चाळीस टक्के काम उरकले.
एवढे
काम उरकलं ना लगा.
अं, तीस एक फूट असेल की वर?
मी मी सुद्धा आलो असतो की लगा, मला तुम्ही कल्पना दिली नाही. स्टेटस बघितल्यावर मला स्टेटस बघितल्यावर मला त्या लक्षात आलं.
तुला म्हणलेलं की मी तसं नाही, पण ही मी करणार आहे, तुला कधी सांगितलेलं मी?
मग अरे करणार आहे, पण मला माहितच नाही ना तुमचं चालू आहे ते.
म्हणजे आता सध्या काम चालू केलं हे माहित नव्हतं, आहे का नाही?
हा हा,
हा हा हा.
आता काय नव्हतं, ते दांड्या केवढं होत्या आधी, चार दांड्यावर आले.
झाडापासून किती उंच दावा घे.
आणि
जा लय उंच आहे लागा ही.
तीस तीस फूट असेल का?
चौथा दिवस आहे आमचा.
होय हा, मग
हा
तीस फूट आरामशीर आहे की.
सहज तीस फूट, पंचवीस तीस फूट सहज आहे.
हम्म.
भारी. लहानपणापासून आमचं ते ट्री हाऊसचा नाद आम्हाला.
नाही ना, हाय की मी बी करतो
छंद छंद.
ही आपल्याला
मळ्यात. मी छोटं करणार आहे, म्हणजे हे जास्त मोठं झालं.
एक जणापुरतं आपलं.
हां बस झालं, एक दोघं जण बस त्याच्यावर समाधी लावून आपलं स्थिर.
बरं कसं वाटतंय ही फाउंडेशन कसं वाटतंय?
लय भारी, अरे लय चांगलं बाबा.
विषयच नाही. हा झाडावर नवीन पोरं झाडावरच येईना, ती चढायच नको म्हणायला लागले ती.
वर दांडी कधी बांधली?
हात पाय मोडला म्हणजे काय करायचं?
हा पहिले सुरपारांबा आहे, किती खेळ खेळायचो आपण लहानपणी, आता कोण खेळतंय?
हा गेलं ते दिवस. म्हणून मला हे भारी वाटतंय रे.
होय, दांडी बांधा कोण लागाल?
ही हवा ही अशी खाली नाही ना भेटत, कसं वाटतंय आता इथं?
हम्म नाही नाही, अशा गोष्टी राबवल्या पाहिजे बरं का.
या नितेच्या आंबे
इथं सगळं साहित्य तुम्हाला दाखवतो. हातोडा, हे हात्या एखादा फांदी तोडायला, ही मोठं खेळ मला वाटतं मोठ्या दांड्या दांड्या ठोकायला, ही त्याच्यापेक्षा लहान खेळ आहे
दांडीत नार पण
बांबू टोक
आणि ही वायसर आहे. ही हातोडी नवीनच आणलेली आहे ह्या संकल्पनेसाठी.
दाव
एक पाना एक घेतलेला, एक रश्शी घेतलेली आणि तार एक पाहिजे आपल्याला.
रशी पाठीमागा.
टेप एक घेतला ह्यांनी मापाला.
आहे, तार पण आहे, सगळं आहे.
सुतार एक कमी पडला आपल्याकडे. सुतार दोस्त आहे इथं.
सुतार दोस्त आहे, पण सुतार आमचा सपोर्ट करणं आहे आम्हाला.
दोन दिवस झालं फोन करतोय पण ही नाही.
कोणचा सुतार आहे तुमचा?
महेश.
महेश सुतार आहे आणि आमचा इथे हरी सुतार आहे. म्हणजे तसं सगळी सगळी मित्र कंपनीच आहे सगळी.
दोघं चुलत भाऊ जायते दोघं.
<laughs> त्याचा काय विषय.
नाही ना, आम्हाला त्या महेशचा हातभार काय लाग नाही, आम्ही असे हात फोडून घेतलेली.
हा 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 नाही तुम्हाला सवय नाही, त्याची प्रॅक्टिस नाही. बरी खेळ कालांतरानं जर का समजा तरी दोन तीन वर्ष काय होणार नाही, दोन तीन वर्षांनी सडणार.
नाही, ह्याची लाईफ आम्ही वाढवण्यासाठी आणखीन वेगवेगळं काय काय करणार आहे आम्ही.
ठीक आहे, ही खिळा आणि त्याच्यानंतर ही दाव सपोर्टसाठी, आणि पुन्हा अजून ह्याच्यावरनं ही सुवेची तार ह्यानी आळपणार आहे.
हा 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 सुवेची तार तीन चार वर्ष काहीच होत नाही त्याला,
हम्म, हम्म.
म्हणजे
पण ती खिळं ना झाडात राहून ती गंजून जाणार, एवढंच आहे फक्त.
हा तसं होतंय.
त्याच्यासाठी बघू अजून काहीतरी करू.
हा
खिळं जे आहे ना ते आम्ही कशासाठी ठोकल्यात आहे की ही दांडी इथं फिक्स व्हावी
हा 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 हा
फिक्स फिक्सेशन आहे.
आणि पुन्हा आम्हाला बांधताना ती दांडी हलू नये, त्यासाठी खिळ्याने फिक्स केलं आणि पुन्हा वरनं दाव्याने पॅक बांधायचं,
बर बर बर
हम्म.
ओकेच होते.
करू ह्याच्यावर अजून काहीतरी विचार.
आणि अजून नवीन नवीन कल्पनांचं स्वागतच आहे.
आणि आता
कुणी
हा
हा
तुमच्या कमेंटमध्ये जरी सुचवलं असं करा तसं करा तरी सुद्धा आम्ही त्याप्रमाणे करू.
हा
होय
करू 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 करू. लय अभ्यास करायला सगळं. आपल्या पानमाळ्यामध्ये किती मोठी मोठी झाडं होती,
बंद कर बंद कर,
हम्म हम्म हम्म.
तुटली
गायच्या खाली ह्यात बाईक तुमचा व्हिडिओ बघती.
होय का? मग मग तर मी दाखवणारच की. आता तर विषयच नाही हो, आता तर विषयच नाही. गायछाप खाल्ली महेशने.
आणि लाईव्ह दिसतंय.
हा
एडिट कर तर ती एडिट कर
हा एडिट करा बरं का, भांडणं लागते आमच्या घरी.
नाही लागू दे की, लागू द्या लागू द्या.
चलता आमचा
एक दोन तीन चार, मी एक पाच आणि ही एक सहा, सहा जण तरी अजून दोघं तिघ ह्याच्यावर सहज बसतेले.
सर.
हा
पाहिजे काय
तर ही अशा पद्धतीनं केलेलं आहे ह्यांनी. जवळजवळ सात आठ जण वर येऊन बसू शकते आरामात.
ठीक आहे, मोजा की तुम्ही सात आठ जण आहे आम्ही.
हा एक दोन तीन चार पाच सहा आणि मी एक सात.
जाहिरात करा माझी.
आमच्याकडे सर्व ट्री हाऊस करून मिळतील. हो प्रोप्रा महेश सुतार.
काय नाही काय नाही, त्याला श्रेय ती आजच आलाय बिचारा.
हा आजच आलाय.
हातात हातोडी धरली त्यांनी, लगेच लागलाय कामाला लावायला आम्हाला.
तरी एक मेन राहिला आमचा खेळे मास्तर राहिला, संजय चव्हाण.
कोण रे आलाय का आज?
नुसतं खेळ देतोय आमच्या
हेल्पर वय.
नाही काल दहा वाजता होता की असं.
असं मस्तपैकी झाड आहे. झाडाचं लोकेशन असं उंचच्या उंच झाड आहे नुसतं.
सगळं क्रेडिट धनुला मास्तरला आणि संजूला जाते.
ओके धन्यवाद.
आता काम राहिले म्हणजे फक्त ह्याला वर छत छत करायचं आहे,
बांबू देऊन
हम्म
म्हणजे ऊन लागू नये त्यासाठी.
इकडून चमकतं इथनं एवढं छत मारलं.
इकडे बी दाखव.
हा
घ्या घ्या बांबू घ्या बांबू घ्या.
हा, ओके.
बसतो इकडे. ओके.
व्यवस्थित करा, फिटिंग चांगली करा.
ह्याच्यावर बांबू
तार आहे ते का?
ए खेळा ते चला.
हात दे.
होय, ताराचा वापर का का खिळ मारायचा?
हा? अगोदर खिळ मारलं की ही फिट
खेळ खेळ अगोदर खेळ.
हा मग
होतंय आणि पुन्हा नंतर सगळीकडे एकदम तारणी आहे आणि सगळीकडे जाळ करून घ्यायचं.
हातोडी
बर बर बर.
हातोडी दे ना माशी.
कोणतो
ए बरं, ही आपला जी बंगला आहे, ह्या बंगल्याचं नाव काय द्यायचं?
क्षणभर विश्रांती.
क्षणभर विश्रांती.
क्षणभर विश्रांती ह्याचं नाव दिलेलं आहे. आणि
इथं येऊन निसर्गाच्या सान्निध्यात.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही बंगला तयार झालेला आहे.
आपल्याला गायड करावं लागणार, सांगतो की.
बांबू
आता बांबू सरळ तर असं बस हा, ती रे
ला.
तर आता वरचं स्ट्रक्चर, छत छत जी टाकायचं आहे ते छताचं काम चालू झालेलं आहे आता.
हे कसं खाल्लं ताण बसल जरा.
हा.
दर
नाही नाही,
तर वरच्या बाजूने सगळं छत तयार झालं आहे. आता ह्याच्यावर एक तर बांबूची चटई टाकायचं प्लॅनिंग आहे किंवा मग हिरवी नेट टाकायचं प्लॅनिंग आहे, दोन्हीपैकी एक.
गवत बिवत काहीतरी आपलं
हिरवी नेट टाकून आतनं बांबू
नाहीतर मग गव्हाचं काढ आणि शिकरून काढलं तरी चालतंय.
चालतंय. हा, नॅचरली पद्धतीने कुठलंही चालेल.
हां, तसं करायचं. एकदम प्रशस्त बंगला झाला आहे वर. इथं सगळे आरामात अशी, आता इथं खाली गाद्या फिद्या टाकल्या की कामच संपलं,
जरा कटाळून बसलोय, काम जरा जास्त झालंय.
ठेपा घेतलाय आता फक्त आता थोड्या वेळा
काम जास्त झालंय. चालतंय.
पाणी बी संपलंय प्यायचं.
तर सध्याला थोडं काम स्टॉप केलेलं आहे, छताचं काम झालंय.
पॅराफिटच वेगळं आपलं वैयक्तिक.
जसं जसं हळूहळू सगळं काम होईल आता.
सामान संपलंय.
सामान उद्या संपलंय, उद्या आणायचं.
किचन पिचन सगळं बनवायचं वर इथं.
नाही लागा, वैयक्तिक दिलंय आमचं.
इथं ही किचनची जागा आहे, नियोजित जागा.
आणि हां, वर किचन बनवा आणि खाली झोपायसाठी एक बनवा.
इथं किचन बनवायचं असं. खाली झोपण्यासाठी एक माणूस आणि इथून वर किचन.
राईट,
अं,
ओके, तर आता मी
चला
एकशे पाच आणि
निघतो खाली.
चला चला.
एकशे पंधरा.
तर बघा, हे झाड लय मोठं आहे आणि मोठ्या झाडावर ही बनवलेलं आहे, एकदम मस्त वाटतंय. तर चला आता जाऊ, पाणी भरू आता आणि घरी जाऊ.